CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कासराळी येथे गोरोबा काकांची जयंती उत्साहात साजरी. बिलोली तालुक्यातील गोरोबा काका नगर कासराळी येथे वारकरी संप्रदायातील थोर संत कुंभार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी गोरोबा काका यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलन करून महाआरती करण्यात आली. समाज बांधवांच्या वतीने प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच वारकरी संप्रदायातील भजनाचं आयोजन करण्यात आले. दुपारी कुंभार समाज बांधवांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला होता. यामध्ये कुंभार समाजातील महिला भगिनींनी, पुरुष बांधव, अबाल वृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोरोबा काकांची पुण्यतिथी यशस्वीतेसाठी तरुणांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. CT India News साठी बिलोली प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार, कासराईकर.